कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज तुमका उजेड कमी दिसता कारण आज लाईट नाही हा. आई काय गडागडा करता आतमध्ये. तर आज पोल पडलेले असत, त्याच्यामुळे आज पूर्ण रात्र लाईट येऊची नाही. एक झिरोचो बल्ब असा, तो पण झिरो नाही, चार्जिंगचो बल्ब असा, तो पण मध्ये मध्ये पेटता, मध्ये बंद जाता. आणि सगळे असे शांत बसलेले आहेत. पप्पा बघा खाली असं आराम करतात. दिव्या असं काय खाता, काय चालला दिव्या?
कुरकुरे खातोय.
कुरकुरे चालले. लाईट नसल्यामुळे पॅकिंग काय होऊचा नाही, तर एक मोठो टास्क असा, म्हणजे उद्या जास्त लोड वाढतलो. तर हे चढ उतार असत जे आम्ही रेकॉर्ड करूचो प्रयत्न करतो. आपण करतो मसाला पिठी. तर ह्या असा मसाला पिठीचा पॅकेट जागी आपण विक्री करतो. आणि आता एक निमित्तच चांगला झालेला असा, लाईट नसली काय पिठी. बाकीची तयारी आई करता. कोण करता ती काय आई?
आज आई करता.
एक तयारी करून दे.
नारळ फोडून दे.
आई ना बसली का नाचायचा.
नारळ पडताना असतो.
वाकडं वाकडं फुटतलो.
आधीच माहित वाकडं फुटतलो.
बघ. तर माझ्याकडनं तो वाकडंच फुटतो.
मग या दाखव.
सरळ फुटलो बाबा.
आधीच मनात धरलं वाकडा म्हणून तो वाकडा सरळच फोडलं ना. खोबरा लागताला आपणाक त्याच्यासाठी.
खातर काय शकतो? हे ठेवून घेऊया.
आणि म्हणजे आपणाक ह्या सगळा साहित्य लागतला, टोमॅटो, खोबरा, कांदो आणि लसूण. कारण ही मसाला पिठी असा, बाकी आतमध्ये त्याच्यात सगळे इन्ग्रेडियंट असत त्याच्यामुळे. नाहीतर साधी पिठी असता तर मिरची कापूची लागणार असती ना.
हा.
ह्या बघा, ह्या एवढा असा.
इथे थोडी लालसर दिसतात, त्याच्यात मिरची आणि बस खूप लाल जाईल. खूपच जाड नको.
एकदम जाड नको. लाईट जर गेली असती तर काय पिठी येता कारण बनणार नसतं काय?
हा, पिठी वगैरे पण खाऊक तयार नसतं.
पण पिठी एक जेव्हा करतात कोकणातल्या सगळ्या माणसांची फेवरेट असा पिठी. पावसाळ्यात तर आवडी काय?
हा, पावसाळ्यात, थंडी.
थंडीच्या दिवसात, पावसाळ्यात.
आणि लाईट नसली असं काहीतरी असला काय, तर आता हे आपण काय पाणी ओतून ढवळून घेऊया.
सगळ्यात पहिलं म्हणजे आईन टाकलं ना लसूण.
त्याच्यात कांदा टाकूया.
बऱ्याच जणांचा असा होता, घेतल्यानंतर वस्तू बनवायची कशी?
हा हा आता तसं वड्याच्या पिठाचे बरेच कॉल येतात, वडे कसे करू हे? तर काही नाही, एकदम सोपे आहे. फक्त त्याच्यात थोडं कोमट पाणी घालून भिजवायचं पीठ आणि तेल, थोडा तेल लावून अर्धा तास ठेवूया आणि मग त्याचे वडे थापूक आहे, वडे मस्त जातले. कांदा भाजायला, कांदा भाजलो काय टोमॅटो टाकूया.
टोमॅटो जरा परतून घेऊया.
आणि किती टाकायचा? आपण हवा तितके टाकायचा? पातळ जाड.
पाणी कोणा कोणाक पातळ लागतं, कोणाक थोडी जाड लागता. आता आमच्या घरात कसं ओंकारच्या पप्पाक लागतं पातळ आणि आमका सगळ्यांका वही अशी थोडी जाड. तर मग थोडी मध्यम करतो, एकदम जाडही नाही आणि पातळ नाही अशी करतो. आणि ह्याच्यात काय आम्ही टाकूक नाही, कारण ह्याच्यात मिरची, बडीशेप, धने सगळं ऑलरेडी असतात. तर आता पीठ होते ह्याच्यात. आणि ओतली काय थोडी ढवळूची लागतं, नाही तर ती जाड जातली. आणि मग आता याच्यात आपण पाणी कितक्या हवं तर टाकायचं, नाही तर खूप डबडबीत जातली. आणि आता खोबरा टाकूया. आणि मीठ टाकताना थोडा बघून टाका, कारण पिठीत थोडा मीठ असा, त्याच्यामुळे अंदाजान मीठ टाका थोडा, म्हणजे तुमका जितके हव्या तसं टाका, पण तर बघून टाका. थोडं ढवळू होईना तर थांबला काही बघा, अशी जाड जातली.
थोडीच प्रोसेस असा म्हणजे जास्त काय नाही. आता उकळी येल्यानंतर रेडी होतली,
आणि पिठी करू काय जास्त कष्ट आहे नाही.
एकदम सोप्या. लाईट गेली नसती तर आज काय आमच्याकडे बंद नसती.
आणि ह्याच्यावर काहीतरी भाजलेला आहे, एक बटाट्याची कापा खाया तुम्ही, वांग्या वांग्या भाजून खाया, खाया खाया भाजलेला असला का बरं लागतं. आणि ह्याच्यात आता दोन सोला टाकू होई, सोला टाकूया दोन.
मग अशी म्हणते की ती पातळ होती आणि आता लगेच एकदम लगेच जाड होता, घट्ट झाली रेडी.
दिया फोन घेऊन जा.
ऑर्डरचो कॉल आहे मंडई. एखादा ऑफिस असला तर म्हणजे त्याचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक टाइम असता ठरलेलो, 9 ते संध्याकाळी 5 म्हणा 6 म्हणा.
आणि आमचं ठरलेलं टाइम नसतं. आणि अजून एक गोष्ट सांगते काय, फक्त आता एक माका वाटतं जवळपास रविवारपासून बऱ्यापैकी आम्ही कॉल उचलूक नाही, म्हणजे मोबाईल माझं बऱ्यापैकी म्हणजे स्विच ऑफच येत असतलो, कारण मी न होतय बाबूची म्हणजे शिवमची छोट्या मुलाची एक्झाम असल्यामुळे आम्ही रविवारी गेलो दापोलीक, ती सोमवारी रात्री इलो, परत बुधवारी गेलो सकाळ संध्याकाळी, ती काल रात्री इलो. त्याच्यामुळे तिकडे एक तर नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो सगळाच आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी फोन स्विच ऑफ लागत होतो आणि कॉल उचलूक मिळत नाही म्हाका, कारण थंय बाहेर असल्यानंतर ऑर्डरचा असा सगळ्यात मी बोला शकणार नाही किंवा काय. त्याच्यामुळे एक रविवार ते आतापर्यंत म्हणजे एक आठवडाभर हे असं झालं थोडासा, तर त्याच्यासाठी सॉरी सगळ्यात आधी. पण राग मानू नको, काही तर फोन उचलूक मिळाक नाही किंवा रिप्लाय देऊक मिळाक नाही मला. कोथिंबीर टाकूया. ही आपली मसाला पिठी आहे.
दोन्ही मिळतात, प्लेन पिठी, मसाला पिठी.
प्लेन पिठीत एक तुमका ऑप्शन असतं काय, तुमका मसाला मसाला टाकू शकताय किंवा तुम्ही मिरची टाकू शकता, हिरवी मिरची. आणि याच्यात कसं सगळा मिक्स असल्यामुळे ह्याच्यात आपण हिरवी मिरची टाकू शकणार नाही, मग ती अति तिखट होते. टाकू शकतो पण ती तिखट जातली जास्त.
आणि म्हणजे बऱ्याच जणांका दोन्ही पिठी आवडतात. आमची दोघांची विक्री सेमच म्हटलं तरी चालत.
सेल सेम होता. झाली आपली पिठी तयार.
पिठी रेडी.
आता बाबूची वाढवण. पिठी कशी गरम गरमच जेवची असता पिठी भात, आणि सगळ्यात जास्त काय कॉम्बिनेशन आहे पिठी भात आणि सुको मासो, सुको धोडकार. पण आता श्रावण असं तर आपण पिठीच खातो आज.
आज मंडई मेणबत्तीचा महत्व बघा.
कॅन्डल लाईट डिनर आज.
पहिले प्रत्येकाच्या घरात बत्ती होते, आता ते बत्ती बहुसा मिळणार नाही. आमच्याकडे बत्ती नाही आता. काय
बत्ती आणूक जाती पण राखेल नाही.
त्याच सांगतोय, बत्ती पहिले सगळ्यांच्या घरात गावत, आता बत्ते नाहीत.
पण आता रॉकेल नाही, डिझेल आणून पेटवते तर आपले.
<laughs> आता मेणबत्ती, गॅस सिलेंडर काय ते सिलेंडर झाले पण रॉकेल आता बंद झाला.
हा, आता मेणबत्ती येईल.
हा कशामुळे रॉकेल गावना नाही
काय माहिती काय आलं आपल्या. ओ बोल काय काय आलं, काय वया वांगडा वया असतला.
काय आला?
काय काय आलं?
फोन बघ. तेंका अगं जास्त हव्या.
किती लिटर?
तरी 100 एक जास्त.
100 लिटर काय?
किंवा किंवा किती शक्य असत तेवढं.
हॅलो, हा बोला.
हो हो.
काही नाही फार दादा दिसणार इतक्या.
हा, नमस्कार बोला.
ऑर्डरचं काम चालू आहे. आपण बाहेर येऊया आणि बाहेर पप्पा सांगतात काय भारी दिसता मग नंतर काळो कसं झालेलो भयानक. फ्लॅश बंद करून बघूया काय रिझल्ट येता. सगळं काळो जा पप्पा सांगतात खरा. एक गाडी जाता ती बघा. लाईट खयच नाही आणि या देवचीही नाही. म्हणजे लाईट गेली हा. आता आपल्या गाडी एक ना इथे दिलेलो आहे बघा. आपण मस्त पॉवर बँक असा आपल्याकडे, चार्जिंग होता का बघूया. त्याची चार्जिंग आता उतारली हा. चार्ज होता का बघूया.
चावी चालू लागतली का?
नाही, पण डायरेक्टच होता ना.
चावी.
मोबाईल लावून एका वाटतं जास्त पॉवर लागतं असतील पॉवर बँकला.
माझ्या माझ्या का तुझ्या का लागतली?
नाही, माझ्या पण नाही. माझ्या लागतली. दिव्याचो फोन आण ना.
दे मोबाईल दे तुझा.
दिव्याचो लावून बघूया. माका होया दी तर. दिव्या बिया आता मोबाईलाक काय करू तर. चालू केल्यावर आता.
काढ चल.
लाईट चालूच
ना, लाईट चालूच राहू तुम्ही. होता होता होता.
दादा.
होता. त्याच्यात दिसणार नाही पण होता.
रिक्षेत लागू ती.
लाय जा रिक्षात जाऊन.
बाबले. रिक्षा पण तशी चालू ठेवू गई मा.
नाही, रिक्षा डायरेक्ट जाताला जा.
बाबू का सांगे.
जा घेऊन जा. पावशिलो पावशिलो.
एवढ्या मोठ्या जाऊ.
म्हणजे आजचा जेवण आपला मस्त मेणबत्तीच्या उजेडात. एक मेणबत्ती एक्स्ट्रा वाढवलो आणि चला चला.
चला. मी असं भातार घालून ठेवलंय पिठी थंड जाऊ.
मस्तच दिसतंय एकदम भारीच, बघू शकताय. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पॅकेट उघडल्यानंतरच प्रसन्न होऊन जाताला पिठीच्या बाबतीत. बाकीचा बनल्यानंतर टेस्ट तर तुम्ही वेगळीच, ज्यांनी ज्यांनी घेतले नाही त्यांना तो रिझल्ट कळलोच असतो, त्याबद्दल काही विषय येत नाही.
चला.
पप्पांनी चालू केलं नाही, पप्पांना विचारलं कशी झाली पप्पा?
मस्त झाली.
आठवण येली जुनी?
अशीच खावा मी, माका पातळ लागता.
अशीच आता झाली अशी?
नाही, ह्याच्यापेक्षा.
ह्याच्यापेक्षा एकदम.
पप्पा वही पाणी सारखी पातळ आमका तसली ते करू काही येणार नाही आणि पातळ जमणार नाही, खाऊ काही जमणार नाही.
बाबू काय पाणी.
काय पाणी घाला.
ते जेवा, जेवण सुरू करूया. तुका काय होया?
माका काही एक नको.
जाऊ नका.
जेवू नको.
जेव हवा
चला.
यांचा काय सांग वाचा कमी.
असं दोन तामी मीठ.